नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण त्यांच्या रजिस्ट्रेशन करतावेळी त्यांच्याकडून जर मोबाईल नंबर चुकला असेल तर त्यांना आता मोबाईल नंबर हा चेंज करता येणार आहे, म्हणजेच बदलता येणार आहे. तसेच PM किसान योजनेमध्ये आता मोबाईल नंबर अपडेट करणे हे गरजेचे आहे. तर PM किसान योजनेमध्ये मोबाईल नंबर अपडेट कसा करायचा व तुमचा मोबाईल नंबर जर चुकला असेल तर कसा बदलायचा हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील कोणतेही एक ब्राउझर ओपन करा आणि सर्च बारमध्ये PM किसान असे टाका. PM किसान असे टाकल्यानंतर तुमच्यासमोर असा ओपन होईल. तर इथे वरतीच तुम्हाला PM किसान सन्मान निधी ही वेबसाईट दिलेली आहे. तर तुम्हाला जी वरती वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. ती वेबसाईट ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर परत असा नवीन इंटरफेस दिसेल. तर याला तुम्ही वरती स्क्रोल करा. वरती स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला खाली फार्मर कॉर्नरमध्ये अपडेट मोबाईल नंबर हा नवीन ऑप्शन इथे देण्यात आलेला आहे. तर अपडेट मोबाईल नंबर या ऑप्शनवर क्लिक करा. अपडेट मोबाईल नंबर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर दोन ऑप्शन ओपन होईल. पहिला म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर आणि दुसरा म्हणजे आधार नंबर. तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबरनेही इथे तुमचा मोबाईल नंबर अपडेट करू शकता. तर इथे खाली तुम्हाला निळ्या रंगामध्ये नाव your registration number हा ऑप्शन दिलेला आहे. यावर क्लिक करूनही तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर हा काढू शकता. परंतु इथे दुसरा ऑप्शन आधार नंबर आहे. तर आधार नंबर हा प्रत्येक शेतकऱ्याकडे असतो, त्यामुळे तुम्ही इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आणि आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली जसा तुम्हाला कॅप्चा कोड दिसत आहे सेम टू सेम जसाचा तसा हा कॅप्चा कोड तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर खाली निळ्या रंगामध्ये सर्च या ऑप्शनवर क्लिक करा. सर्च ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर त्याच्याच खाली तुम्हाला गेट आधार OTP हा ऑप्शन दिसत आहे. तर गेट आधार OTP या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या मोबाईलवरती जो आधारला तुमच्या मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP send केला जाईल. तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर खाली व्हेरीफाय OTP या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर आधार OTP verified असा मेसेज दिसेल आणि तुम्हाला त्यानंतर इथे जो PM किसान योजनेचा लाभार्थी आहे त्याचे नाव तसेच मोबाईल नंबर जो तुम्ही पहिला नोंदणीच्या वेळी दिला होता तो मोबाईल नंबर, तसेच जेंडर, जन्मतारीख, तुमची इथे सर्व माहिती दिसेल. आणि इथे तुम्ही बघू शकता खाली तुम्हाला इंटर न्यू मोबाईल नंबर हा ऑप्शन देण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथे तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला जर चेंज करायचा असेल म्हणजेच बदलायचा असेल तर तुम्ही इथे तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या आणि गेट OTP या ऑप्शनवर क्लिक करा.
गेट OTP या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो नवीन नंबर टाकला आहे त्या नंबरवरती एक OTP send केला जाईल. तो OTP येथे टाकून घ्या. तो OTP टाकून घेतल्यानंतर तुम्हाला सबमिट OTP या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचे आहे. लगेच तुमचा नंबर इथे अपडेट होऊन जाईल. माझा इथे पहिलाच नंबर अपडेट असल्यामुळे इथे मला सेम नंबर अपडेट असा एरर दाखवत आहे. तर तुम्ही इथे तुमचा नवीन नंबर टाकून तो OTP टाकून घेतल्यानंतर तुमचा इथे मोबाईल नंबर हा सक्सेसफुल अपडेट होऊन जाईल. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.